चाहने वाला युवा अब्दुल कलाम बने. आई I T, N I T से पढ़ने वाला छात्र नासा के लिए नहीं अपितु इसरो के लिए काम करे. हम क्रिकेट, हॉकी, फुटबॉल, कबड्डी खेले तो भारत के लिए खेले. यदि कोई हेमा दास दौड़कर नारी सशक्ति करने का उदाहरण देते हुए स्वर्ण जीते तो वो भारत के लिए जीते. हमारे गांव के युवा आगे आए और देश हित में नीरज चोपड़ा की तरह भाला फेंके. रचना ऐसी रची जाए कि साहित्य का नोबेल भारत को प्राप्त हो. हम शिष्टाचार यूं अपनाए कि जापान से पहले भारत का नाम हो. पर्यावरण संरक्षण के साथ अतिथि देवो भव भावना की जागृति करनी आवश्यक है. जो युवा दौड़ सकता है वो दौड़े, जो चल सकता है वो चले, परंतु अपने कर्तव्य का निर्वहन अवश्य करे और सिंह की गर्जना की भांति नेतृत्व क्षमता के साथ आगे बढ़े, ना कि मोबाइल पर गेम खेले. ऑनलाइन गेम मेरे पीढ़ी को नष्ट कर रहा है, छीन रहा है मेरे भारत को. नमस्कार, मी पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला शाळा कसाबखेडा येथील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी वैष्णवी जनार्दन कोरडे तुमच्या समोर विषय सादर करते, ऑनलाईन गेम आणि तरुणाई. जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज पढ़ने के लिए, जो आंखें कभी तरसती थी किताबों के लफ्ज पढ़ने के लिए, वो आंखें आज व्यस्त है चार बाय चार इंच मोबाईल की स्क्रीन पे, चार बाय चार इंच मोबाईल की स्क्रीन पे. मित्रांनो, एकदा घरात एक तरुण युवक जेवत बसला होता. शेजारी आई व ताई देखील बसल्या होत्या. त्याच्या ताटातील भाजी संपली होती, म्हणून आई त्याला विचारते, बाळा, तुझ्या ताटातील भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? पण ते बाळ शांत, म्हणून आई त्याला पुन्हा विचारते, बाळा, तुझ्या ताटातील भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? तरी ते बाळ शांत. शेजारी ताई बसली होती. ताई म्हणते, आई थांब, मी दादाला व्हॉट्सअपवर मेसेज करते, दादा, तुझ्या ताटातील भाजी संपली आहे, तुला भाजी वाढू का? मित्रांनो, असे आहे आजचे तरुण युवक. जर का आपल्याला भावी पिढी सुसंस्कृत बनवायची असेल तर वाचन संस्कृती जोपासलीच पाहिजे. म्हणून मला मनापासून वाटतं की आता लॉकडाऊन नव्हे तर शटडाऊन टू मोबाईल हा उपक्रम गावागावात राबवला गेलाच पाहिजे. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणतात की या देशाचे भविष्य या देशातील मुली संध्याकाळी कुठे आहे यावर ठरते. तर जर का मुले मैदानावर असतील तर तो देश सुदृढ बनतो, ताकदवान बनतो. पण तीच मुलं आज मोबाईलवर व्यस्त आहेत. मित्रांनो, एका मुलाला पबजी या गेमचं व्यसन लागल्यामुळे त्याची मानसिक स्थिती एवढी बिघडली होती की त्याला कित्येक दिवस एका बंद खोलीमध्ये ठेवण्यात आले, तरी त्याच्या बोटाची हालचाल थांबत नव्हती. खरं तर मी भारत सरकारचे आभार मानते की त्यांनी कित्येक बळी जाणारे.
मोबाईल सारख्या गेमवर बंदी घातली. मित्रांनो, जीवन जगत असताना मूल्य ही अगदी महत्वाची महत्वाची असतात. चारित्र्य, खेळाडू वृत्ती, हार पचवण्याची ताकद हे सर्व काही आपल्याला मैदानी खेळ खेळून मिळते. ऑनलाईन गेम मध्ये कसले आले ते मूल्य, कसले आले ते संस्कार? पण मी म्हणते, नको ते मूल्य, नको ते संस्कार घडवण्याचं चुकीचं साधन म्हणजेच ऑनलाईन गेम. मित्रांनो, अरे काही ना जेवताना सुद्धा गेम खेळायला लागतो आणि त्याच्या पलीकडे जाऊन आणि त्याच्या पलीकडे जाऊन जी ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी तीच गोष्ट आपली आई अभिमानाने सांगते, माझा मुलगा गेम खेळल्याशिवाय जेवतच नाही. अरे कुटुंबातील एकत्र जेवत असताना आईच्या व आजीच्या हातून प्रेमळ घास भरवताना जो संवाद व्हायचा ना, तो संवाद आज नष्ट झालाय. अरे रस्त्याच्या कडेने मान वाकडी करून गेम खेळत चालली असताना समोरून भरधाव असा ट्रक येतो आणि जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता बाई मेलो म्हणायची वेळ येते. खरं तर खंत याच गोष्टीची वाटते की जी मान आपण नेमबाजीसारख्या खेळासाठी वाकडी केली असती तर त्या मुलाचे आयुष्य नक्कीच घडले असते. आज काही पालक अभिमानाने सांगतात, माझा मुलगा ऑनलाईन गेम खेळतो, माझा मुलगा खूप हुशार आहे, पण त्यांना हे कळत नाही की त्या मुलाचे आयुष्य अंधकारमय झाल्याशिवाय राहणार नाही. विसरून टीव्ही, विसरून मोबाईल, खेळात वेळ गमवू. विसरून टीव्ही, विसरून मोबाईल, खेळात वेळ गमवू. सचिन, मेरी, धोनी आदर्श आपले बनू, आदर्श आपले बनू. आणि स्वामी विवेकानंदांच्या मते आदर्श युवक असा असावा जो सिंहासारखा निर्भय आहे, मातृभूमीवर ज्याचे प्रेम आहे. जो सिंहासारखा निर्भय आहे, मातृभूमीवर ज्याचे प्रेम आहे, जे जीवनामध्ये ज्याच्या नीती आहे, चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, तोच आदर्श युवक आहे, तोच आदर्श युवक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.